जवळ येऊन गेलं.
मग काय इकडं कोण स्वयंपाक करतंय आज आपला? स्वयंपाक करणारे सुगरण. वरण फोडणीला टाकाय पुरते आले. आजीनं भात केलाय, गवारी शेंग केली, भाकरी केल्यात. तर इथं चालले वरण भाजी बनवायची. भाताला पातळ भाजी लागते आणि वरण भात आवडत नाही म्हणून दिदीला इथे दुखणं वरण भातानं लसूण खोबऱ्याचे.
आमच्या आजी लसूण खोबरं टाकून करते म्हणून काय.
आता दिदी करणार आहे बिन खोबऱ्याचं वरण. तिला ह्याचा तडका दिलेलं वरण आवडतं, लसणाचा. काळं काळं दिसतंय जरा.
ह्याच्यात थोडस पाणी ओतून टाकू का?
टाक ना थोडंसं. आणि ती गेले फुंदत फुंदत तिकडे. त्याला लागतो नुसता मोबाईल. मोबाईल सोडून त्याला धंदाच नाही दुसरा काय. आज इथं देवाला दिवा वगैरे लावला नाही आता 4 दिवस प्रॉब्लेममुळे देवच पुजायचं नाहीत. सकाळी मी पुजलं होतं पण आता नाही पुजायचं. बस बस, लई नाही करायची जास्त नाही.
बास का हो तू? भाजी पण आहे ना गवारीची.
गवारीची भाजी आहे ना. इकडं भांडी घासायला काढल्यात ताटन तीन वरची. आता दसरा काढायला पण काढलंच नाही, ठेवलं. म्हणलं बघू उद्या, कंटाळा पण आलाय लय आणि आज डोकं पण दुखतंय जरा म्हणून ठेवलंय का. इथलं निम्मे अर्धे काढल्यात, निम्मे अर्धे ठेवल्यात. अजून हे पसारा तसंच हे वरचं घेतलंय आज मात्र सकाळीच करून.
मी केलं का काय माहित, लय पाणी होत होतं.
हो का, हो का.
मम्मीनं त्यांनीच केलेलं चांगलं होतं.
असं हे सकाळी साफ केला एवढा पोटमाळा हे म्हणजे भांडी बिंडी घासून काढल्या तर घेतली. छान कागद बिगद लावून इथं टिप्पा बिप्पा भांड्यांना भरून ठेवल्या त्या. इकडं दिदी चाललाय कारभार. शिवराजला जेवाय म्हणलं की पहिला मोबाईल लागतो आणि शिवचं पप्पा खवळत्यात, मोबाईलच द्यायचा नाही. शिव काय जेवत नाही अजून. हे कोपरा फ्रीज
इकडे ये ना जरा जवळ, तुला भाजी दाखवते. इथे ये ना, तुम्हाला भाजी दाखवते.
तर तिथं कशाला येऊ पर का आली आजी. आजीला दूध गाडी घालाय जायचंय, दुधाची गाडी घालाय जायचंय आजीला. हो का, असं वरण केलंय.
हो का, इकडं वरण आहे.
मीठ टाकलंय का?
हो, आजीने टाकले ना ते मीठ आणि मिरची टाकलेली आधी.
इथं वरण आहे आपलं.
मीच केली ही पण.
इथं काळं काळं लय दिसतंय मैत्रिणींनो, मी लांब बसल्यामुळं मोबाईल जवळ काय नेताय नाही.
नाही.
गवारीची भाजी केली आहे, भात केला, इथं बाजरीच्या भाकरी केल्यात.
थांबा थांबा, तुम्हाला गोरं गोरं दाखवते.
गोरं गोरं दाखवते ती, थांबा आता बघा. का छान अशी मस्त आपल्या रानातली गवारी शेंग तव्यात केली.
मीच तोडून आणल्या मगाशी, निम्म्यात राहिल्यात अजून.
तोडून आणण्यावासनं रानात असून भाजीला नाही. दिदीनं आणल्या थोड्याशा तोडून, मग केली गवारीची भाजी.
एकच तुम्हाला आणलेले.
गावरा नाही पण फरशी ना अशी झाली नाही, मोबाईलमध्ये जास्त काळी दिसते, एवढी काळी नाही.
त्या घरात दाखव ना आपण केलेलं.
आणि हो का इकडं असताना शिवराची गंमत दाखवते कसा फुंदतोय तुम्हाला. 2 मिनटं थांबा, आता ही घर बघून जाते. हो का, इथं आपल्याशी मांडणी ठेवली, इथं सारवायचं ठेवलं एवढं अर्ध्यात. आणि इथं असा सिमेंटचा कोबा ओतलाय कोपऱ्याला, कारण ना कोपऱ्याला वल्ल वाळतच नव्हतं, ती गजगज गजगज करत होतं ना, मग ते चोपलं पण जात नव्हतं. चोपलं की यायचं चिटकून. मग इथं थोडा कोबा वाटलाय. कोबा म्हणजे प्युअर सिमेंटचा आहे नुसत्या, एवढ्यातच केला आणि एवढं ठेवलं. हे हातातले पायाला गार लागते ना, तर चोपून चोपून पाणी मारले त्यामुळे हातातली जरा पट्टी चादरेसारखं आहे खराबच.
ते बाथरूममध्ये जायसाठी इथं हे आहे अजून वल्लच, हे काय चांगलं वाळलं नाही. जेव्हा वाळलं तेव्हा मग काय टेन्शन नाही. शिवची गंमत बघा ना, शिवलं येड्यावानी करतो. नुसता मोबाईल सोडला तर काय धंदाच नसतो. हा काय इथं कोण आहे? वानर आहे आमच्या घरचा माकड, मंकी. मंकी इकडं बघ रे मंक्या. जाऊ द्या, त्याच्यावर बोलायचंच नाही, ते नुसता येड्यावानी करतोय. आपण जाऊ आपलं बाहेर. आजी गेली दूध घालायला, म्हटलं तर मी काढते व्हिडिओ. तसंही राडा सगळाच आहे अजून, ह्या घरातला राडा राहिला आहे.
काय बोलायला कमी पडलं असेल एवढं असं तर झालंय पांढरं पांढरं.
ही किती स्वच्छ दिसतंय बघा. नाही नाही म्हणता आलं घट जवळ. आता गुरुवारी घट बसायचे. आता आमच्या इकडं बैल पोळा आहे.
बुधवारी ना?
बुधवारी बैल पोळा आहे. आमच्या इकडं भादवी पोळा असतो, कुठं ना श्रावणी पोळा असतो, कुठं ना आकाडी बेंदूर असतो ना. आमच्या इकडं भाद्रपद महिन्यातला भादवी पोळा आहे. आता आमच्या इथला पोळा आलाय.
काय करू राहिली? लय पांढरं पांढरं झालंय.
गॅस कमी करून ठेव, शिजू दे. आणि इथं आपलं देवघर असं आहे. आता हे सगळं साफ करून घ्यायचं, मग घट बसवायची तयारी. आणि भांडीन तीन घासून गोधड्या धुवून काढायच्या. हाय थोड्या एवढ्याच कवा करायचं असं झालंय.
दाखवू का ती मिडल ते उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवतो म्हणते. पण त्यांना नाही ना दाखवत.
तर वरण इकडं चालू आहे ना.
वरण नाही तिकडं.
आपण रोजच व्हिडिओ काढणार, एखाद दिवशी दाखवू ना.
मग तुम्ही साथ द्या की बाई.
असं आहे आपलं. काही तर देवघर आहे. इथं पाण्याचा जराचा अर्धाच आहे. शिवचे पप्पा सकाळी लवकर गेल्यामुळं अजून आलेच नाहीत ना, त्यामुळं राहिले. इथं आपला स्वयंपाक आहे. आता ही फरशी एवढी काळी झाली ना, पण तिला उद्या जर घासली ना तर चकाचकच निघन, निळा निळा झार असा कलर दिसतो छान. इथं स्वयंपाक करून करून टचवडल्या, ते काळं काळं दिसतं गरम ह्यानं.
घासून घासून ती पलीकडची बघा ना ती भांडी.
ही छान आहे इकडं अशीच होते सगळी, पण ते गरम ह्यानं स्वयंपाकाची काळी झालेली घासून घासून कच उडली त्याची. तर अशी आहे फरशी आमच्या घरातली, ती सगळ्या खोल्यांमध्ये अशीच फरशी आहे. इथं आपला फ्रीज आहे, फ्रीज पण खराबच झाला आहे आता, लय आतून आता घासावं लागेल.
मधल्या घरात शक्यतो कार्पेट टाकायचं होतं ना.
इथं आहे मशीन, कपडे शिवायची मशीन आहे.
काळ बरं दिसतंय अख्खं.
इथं गिरण आहे, काळं काळं दिसतंय जास्त दीदी म्हणते. आणि इकडं बल आहे ना, त्यामुळं बलाचं दिसतं गोरं.
टक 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 टक.
आणि आमच्या घरात ना एक उंदीर आहे. तुम्हाला उंदीर पाहायचा असला तर तुम्ही कमेंट करा.
बोललं कोणाचं बोललं.
इथं बस आणि मित्रांना खेळून दाखव कसल्या गाड्या आणलेल्या पप्पानं आणि काय काय केलंय गाड्यांना तो ते दाखव. सर्दीनं जाम झालाय शिवराज.
तिथं 1200 रुपयाची रिमोट कंट्रोलची गाडी. त्याचा रिमोट मोडला.
1200ची नाही, 10 रुपयाची नाही, कशाची असू द्या, तिकडं तोडायची म्हटल्यावर तोडायची आहे ना रे शिव, काळजी नसते करायची. इकडे तोंड करून बस ना, इकडे मित्रांना गोरा गोरा दिसशील म्हणते. कपडे पण काळे, शिव पण काळाच आहे काय तुमचा.
त्याचा रिमोट मोडला.
इकडे तोंड कर माझ्याकडं, इकडं माझ्याकडं तोंड करून बस.
त्याची गिझर होता त्याचा छोटासा हत्ती, त्यात वाफ निघायची. गिझर होता ते असं पाणी ओतून लावायचं, वाफ निघायची.
सगळं होतं, काय नाही ठेवलं शिवनं. शिव नसता आहे. शिव इकडं बघ रे, मित्रांना बोल रे, नमस्कार म्हण बर.
त्यातला गिझर बी
इकडं बघून म्हणायचं, बघू तुला म्हणता येतंय का?
काय?
नमस्कार म्हण ना, इकडं बघ,
नमस्कार.
असं म्हणायचं, नमस्कार.
हात जोडून म्हणायचं. तर दीदी कशी म्हणते तसं म्हण.
नमस्कार.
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 नीट नीट नीट
नमस्कार.
नमस्कार म्हणला का? मावशी काका मामा म्हणाव म्हण. आज जेवायला काय बनवलंय रे शिव आपल्यात?
मटन.
मटण असतं काय शनिवारचं? पप्पांना उपास आहे ना.
करू का बंद? राहू दे.
हा, कर बंद. उद्या मटण बनवू. तुला मटण खायचंय का?
बिर्याणी बनव ना.
तू खातो का मटण? नाही खात. कर बंद.
बाहेर आहेस त्याचं. कसं काय?
ती बटन निघून पडतंय असं ना, ती भीती काढूनच बंद कर म्हणले ती.
होय मम्मा.
लय कंटाळा आलाय मला आज. 2 दिवस दोन घरं आवारली पण इतका कंटाळा आलाय ना लय. आता शिवचा कसा खेळ चालाय, प्रत्येक गाडीचं एक एक चक्र मोडून टाकलं आहे ना शिवराज. नीट बस, नीट बस, नीट इकडं बोल. शाळेत गेलता का तू आज? शाळेला सुट्टी होती का चालू होती?
चालू होती.
झालं बरं.
मग कोण नव्हतं गेलं?
शंभ्या.
शंभ्या नव्हता गेला काय? मग त्याच्यापाशी तुझं काय आहे?
शंभ्या गेला होता.
हा, मग जाऊ द्या, मरू द्या ह्याचं काय काय नको आपलं. उद्या परत गवार भेंडी तोडून आणावी लागेल वावरात ना. आता थोडीच आणली दिदी ना.
मला दाखवतो उद्या मी गेल्यावर.
उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवल गवारीची भेंडीची झाडं कसली भारी आल्यात, पावसामुळे लई छान आल्यात.
पण जळल्यात काय काय गवारीचे.
हा ना.
अयो, उरकत नाही तुला थोडं लय लय म्हणजे थोडीचे, पण ती झाड बारकी बारकी मागं म्हणजे एवढीशी एवढीशी.
गवारी शेंगा गावरान बारक्या बारक्याच असतात, त्यामुळे ते उरकत नाही थोडा. शिव इकडे बघ ना, दिदी सारखा बस ना आपल्या ताईसारखा. ताई शिव इतका हुशार आहे, इतकं दिदीला जीव लावतो ना. सकाळी पाऊनशे क्रीम टूब पडलेली काय म्हणत होता रे?
काय नाही, ते आल्या आल्या तोंडाला लागत होतं माझ्या. म्हणते धर तुला फालन लवली लावतो, फालन लवली.
हा, कुठलं काय पण कोणाचं बघितलं की लेकरं म्हणतं माझ्या दिदीच्या पण केसाला लावायचं असलं, दिदीची केस लई मोठी झाली पाहिजे.
होय.
आणि सकाळी म्हणते फेरन लवली म्हणायला, म्हणते फारन लवली लावायची माझ्या दिदीला. ती का व्हायची शाळेत काय पण काय लावायचं होतं टूब मधलं तुला?
काय? काय?
काय लावायचं होतं तोंडाला?
म्हणते ही लावलं क्रीम क्रीम.
काय होतं त्यानं?
किम.
किम लावल्यावर काय होतं?
छान दिसतं.
आणि मम्मी लावायची का?
मग
का र?
चांगले लांब.
हा,
काय लांब लावली.
हा.
मला नाही लावाय देणार का मग?
एवढी मोठी अशी घेतलेली अख्खी तोंडा माझ्या तोंडाला लावतो, मी अजिबात नाही लावली.
बघा किती विशेष आहे, बहीण भावाचं प्रेम किती असतं. काय पण असू द्या, शिवराज म्हणतो दिदीला ठेवायचं, माझ्या दिदी का यायची, दिदीला द्यायचं.
बघू तर.
कोरफड लावलेले आमच्या इथे एक जण आहे ना, एका मुलीच्या मम्मीनं तिला ती त्यानं पाहिलेलं, तो
आ
तिला बी आला ताप.
म्हणायचा नाही मला पण काय करायचंय, माझ्या दिदीला पण लावायची. मग तिची एवढी मोठी केस होत्या, माझ्या दिदीला आणायची पप्पा लावायची. कोरफड म्हणाय ना, तो म्हणायचा घोरपड आणायची आणि लावायची.
कोलपड. काय?
कोण कोण
हा, आता कोलपड म्हणायला लागलाय. असं नाही करायचं शिव, शांत बसायचं, नीट बोलायचं.
कोण कोण पण
कोलपल लावायची आमच्या शिवला, कोलपल.
कोण पण
हा, कुणाच्या केसाला लावायची, मम्मीच्या का दीदीच्या?
दीदीच्या.
लय जीव लावतो एकामेकाला, भांडत्यात पण तेवढीच.
अयो सकाळी ही अख्खी भांडी काढले, इथंच बुक्की आणली माझ्या इथं.
होय दादा, मारत्यात का?
व्हिडिओ करा, करा, कमेंट करा.
लगेच संपवला पण.
व्हिडिओ का लाईक करा आणि कमेंट करा. काय न मग बाय बाय म्हण मग अगोदर.
Bye bye.
Good night म्हण.
Good night.
नीट बसायचं नीट.
Good night.
नीट नीट.
Video आवडला असेल तर म्हण, मांडी घाल.
मांडी घाल, खाली बस.
Hello आवडला असेल तर
हो, नीट बस तू, नीट बसून म्हणायचं तर मित्र मैत्रीण
नीट बस.
हॅलो
आहे.
खाली मांडी घाल.
हॅलो हॅलो आवडला असेल तर लाईक कमेंट करा, चॅनल करा, सबस्क्राईब करा, विसरू नका.
बाय बाय म्हण.
Bye bye.
subscribe करायला विसरू नका.
पागे एक सगळ्यांची, सगळ्यांची पागे तोंडा हातानं तुझ्या तोंडाची.
कसलं छान म्हणतोय.
चल. असं झालं.
Bye bye.
Bye bye.